त्याचं देखील मी समर्थन करत नाही. एखाद्याचं वाईट व्हावं ही आमची प्रवृत्ती नाही. माझ्या आईवरून शिवी दिली, जी आई माझी पंचवीस वर्षापूर्वी कॅन्सरच्या दुर्गम आजाराने वारली. मला आत्ताही डोळ्यात अश्रू येतात आणि उद्धवजींचा मी आभार मानतो. उद्धवजींनी माझ्या आईच्या जागी कैलासवासी मीनाताई ठाकरेंचा चेहरा पाहावा. पुन्हा सांगतो, ambadas danve माझे पूर्वी मित्र होते, कालही होते, आजही आहेत, उद्याही राहतील. माझ्या आई बहिणीवरून शिव्या देऊन मला मारून टाकीन, कापून टाकीन, बोट कापीन. माझ्यावरती सत्तर केस आहेत, चार वेळा तडीपार झालो, तुझा इतिहास आम्ही विचारला नाही. उद्धव ठाकरेंचे माझे वैचारिक मतभेद असू शकतात, राजकीय मतभेद असू शकतात, पण मनभेद असू शकत नाही.
नमस्कार, मी रोहित हरीप, Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेले दोन दिवस महाराष्ट्रात एक मुद्दा गाजतोय, तो म्हणजे सभागृहामध्ये झालेली शिवीगाळ. ज्यांना शिवीगाळ झाली ते prasad lad हे आपल्याबरोबर आहेत आत्ता. आपण अ, नेम- सभागृहात नेमकं काय घडलं आणि दानवे यांचं निलंबन आता झालेलं आहे, सगळ्यावर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. प्रसादजी, तुमचं लोकमतमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, काल जो प्रकार घडला सभागृहामध्ये सगळ्या महाराष्ट्राने बघितला. खरं तर महाराष्ट्र सभागृहाला एक परंपरा आहे आणि या प्रकारची घटना कधी घडली नव्हती. तुम्ही काय सांगाल, नेमकं सभागृहात दानवे आणि तुमच्यामध्ये काय घडलं?
नाही, निश्चितपणे <clears throat> विधान परिषदेचे सभागृह ह्याला एकशे चार वर्षाचा इतिहास आहे, ज्यामध्ये परम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून महान लोकांनी या सभागृहाचं सदस्यत्व म्हणून काम केलेलं आहे. अशी अनेक नावं घेता येतील, परंतु ज्या पद्धतीमध्ये या सभागृहाच्या विरोधी पक्षनेत्यांनी काल एका विषयावरती, ज्यामध्ये लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते लोकसभेचे राहुल गांधींनी हिंदू हे हिंसक आहेत ह्या वक्तव्यावरती वक्तव्य केलं आणि हिंदूंचा जो अपमान केला, त्या अपमानाचा निषेध म्हणून मी सभागृहात एक मुद्दा मांडला आणि तो मुद्दा सभापतींनी एक्सेप्ट केला, ज्याच्यावरती माझी विरोधी पक्षांना एवढीच भूमिका होती की ह्या शब्दाचा मी एक हिंदू म्हणून निषेध करतो, आपली भूमिका आपण स्पष्ट करावी की आपल्याला मान्य आहे की ते नाही मान्य आहे. त्यावरती काँग्रेसच्या सदस्यांनी, महाविकास आघाडीच्या सदस्यांनी त्यावर सभागृह बंद पाडलं. सभागृह बंद करून त्यामध्ये गडबड केली. सभापतींनी सभागृह बंद केलेलं पुन्हा दहा मिनिटांनी चालू केलं. दहा मिनिटांनी चालू केल्यानंतर मी पुन्हा सभागृहात उभा राहिलो आणि त्या काळामध्ये विरोधी बाकाकडनं काही शब्द ऐकायला आले की हिंदू हे हिंसकच आहेत, जे अनधिकृत होतं, परंतु एक सभागृहामध्ये बसून तुम्ही असं बोलणंही अयोग्य होतं. त्यामुळे मी सभागृहात उभ्या राहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदुस्थान आणि महाराष्ट्र हे हिंसक नाही आहेत, ते रक्षक आहेत, अशा प्रकारची मी भूमिका मांडली. आणि मी वारंवार विरोधी पक्षनेत्यांना सांगत होतो की तुमची भूमिका मांडा आणि तुमची भूमिका आम्हाला कळू द्या, परंतु त्यांनी ती मांडत असताना तू माझ्याकडे बोट दाखवून काय बोलतो, कारण आपण बोलत असताना, एखादा विषय मांडत असताना आपण हावभाव करून बोलत असतो. त्यांनी त्याला वैयक्तिक घेऊन तू माझ्याकडे बघून काय बोलतो आणि माझ्या आई आणि बहिणीवरनं अवाच्य भाषेत शिव्या दिल्या. आम्ही त्यांना थांबवायचा प्रयत्न केला, ते पुन्हा शांत झाले. पुन्हा त्यांनी मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही मग आक्रमक झालो. आम्ही सर्वांनी सभागृह बंद पाडलं आणि ते करून ते थांबले नाहीत, तर खाली मीडियात जाऊन त्यांनी त्या केलेल्या कृत्याचं समर्थन केलं.
दानवेंचं म्हणणं आहे की तुम्ही आक्षेपार्ह हातवारे त्यांच्याकडे केले, बोट दाखवलं. मी
माझा माझा सभागृहामध्ये व्हिडिओ आहे. सभागृहामध्ये जसा मी आज त्यांचा व्हिडिओ काढून जनतेसमोर ठेवला तसा त्यांनी ठेवायला हवा होता. जर अशा प्रकारचा हातवारे करणं, तुम्ही जे बोललात ते चुकीचं असं बोलणं, तर हे तर आम्ही शिकलो माननीय कैलासवासी प्रमोद महाजनांपासून, बाळासाहेबांपासून आणि तेच पाहत आलो, बघत आलो, माननीय शरद पवारांपासून, सर्वांपासून बघत बघत आलो. त्यामुळे अशा प्रकारचे जर हातवारे त्यांना चुकीचे वाटत असतील तर मला वाटतं ते अयोग्य आहे. त्यांनी ते वैयक्तिक घेतलं, त्यांच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतं की हिंदुत्वाचं समर्थन करावं का असमर्थन करावं.
मुद्दा मुद्दा हिंदुत्वाचा असताना दानवेंनी सांगितलंय की ते कट्टर शिवसैनिक तर आहेतच, त्यांच्यावर पंच्याहत्तर केसेस आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की मला कोणी हिंदुत्व शिकवायची गरज नाही, दंगलीच्या केसेस त्यांच्यावरती आहेत. आणि त्यांनी हे बोलताना त्यांनी तुमच्यावर एक आरोप केला, ते म्हणले की prasad lad यांच्यासारख्या भाजपच्या विचारांचा धंदा करणाऱ्या माणसाने मला हिंदुत्व शिकू नये.
असं आहे, याचं दोन टप्प्यात मी तुम्हाला उत्तर देतो. दंगलीमध्ये दगड मारायला कोण होता का पिशवी पकडायला कोण होता, दंगलीत कोण पाहायला जात नाही. आणि तुम्ही दंगलीमध्ये होता हा काय भूष्यवाय नाही आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करून तुम्ही काय केलं, कुठे लूटमारी केलीत, कोणाला लुटलंय आम्ही पाहायला आलो नाही आणि विचारायला देखील जाणार नाही. त्यामुळे दंगलीमध्ये आम्ही देखील काय केलं हे आम्हाला सांगायची गरज नाही. त्यावेळेला कैलासवासी शिवसेना प्रमुख आणि गोपीनाथ मुंडे जिवंत होते, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करत नाही. आणि prasad lad हा व्यावसायिक आहे याचा मला अभिमान आहे. चोऱ्या चमाट्या लोकांना फोन करून धमकी देऊन पी एकडनं पैसे मागवायचा धंदा मी करत नाही. आज मी स्वतः तीन हजार कोटीचा धंदा करतो, स्वाभिमानाने करतो आणि त्याला देखील कैलासवासी शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद होता. मला आजही तो दिवस आठवत आहे ज्या दिवशी मला पहिलं काम शिवसेना प्रमुखांनी दिलं होतं आणि माझ्या पाठीवर थाप मारली होती. त्यामुळे एका मराठी उद्योजक जेव्हा मराठी उद्योजक म्हणून उद्योग म्हणून काम करतो तर त्याचा स्वाभिमान अभिमान असला पाहिजे.
दानवे म्हणतात prasad lad यांनी कोर्टात जावं, तुम्ही जाणार आहे का कोर्टामध्ये?
कोर्टात जायची गरज नाही, जे व्हायचं ते झालं, त्याचं देखील मी समर्थन करत नाही. एखाद्याचं वाईट व्हावं ही आमची प्रवृत्ती नाही, इच्छा नाही, पण या सभागृहाचा अपमान करून सभागृहाची परंपरा खंडित करण्याचं काम, सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्याचा जो मान असतो त्याला खंडित करण्याचं काम, माझ्या आईवरून शिवी दिली, जी आई माझी पंचवीस वर्षापूर्वी कॅन्सरच्या दुर्गम आजाराने वारली,
तुमच्या डोळ्यास डोळा लागला नाही असं तुम्ही म्हणाला.
मला आत्ताही डोळ्यात अश्रू येते. त्यामुळे मी उद्धवजींना सांगितलं की ज्या मातोश्री मीनाताई ठाकरे ज्यांना आम्ही आई म्हणायचो त्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी केलेलं कृत्य बरोबर आहे का ते तुम्ही पहा. आणि उद्धवजींचा मी आभार मानतो की त्यांनी तमाम माता भगिनींची माफी मागितली, पण एवढ्यावर थांबून चालत नाही. उद्धवजींनी माझ्या आईच्या जागी कैलासवासी मीनाताई ठाकरेंचा चेहरा पाहावा आणि मीनाताई ठाकरेंचा चेहरा पाहू पाहून त्यांनी हा निर्णय घ्यावा की यांचा राजीनामा घ्यावा की नाही घ्यावा.
पण एक एक शेवटचा प्रश्न या निमित्ताने विचारतो की राज महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण हे जे कुठेतरी टोकाचं ध्रुवीकरण बघायला मिळतं राजकारण्यांमध्ये, पूर्वी असं नव्हतं. कुठेतरी दानवेंनी दिलगिरी व्यक्त केली तर तुमचं आणि दानवे आम्हाला परत एकत्र दिसणार का? आम्ही राजकीय एका पक्षात नाही म्हणत, पण
नाही, आजही ते दिलगिरी व्यक्त करायला आले नाहीत. मी पुन्हा सांगतो, ambadas danve माझे पूर्वी मित्र होते, कालही होते, आजही आहेत, उद्याही राहतील. राजकारणामध्ये मुद्द्याला धरून भांडण असतं, मुद्द्याचं भांडण हे वैयक्तिक होऊ शकत नाही. त्यांनी ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा अपमान केला, अपमान केलेल्या माणसाचं समर्थन केलं, त्या समर्थनाचा मी निषेध केला. त्यांनी त्यावर माझ्यावरती राजकीय पटलावरती जर चर्चा केली असती तर हे भांडण झालं नसतं, ही एक राजकीय चर्चा झाली असती, त्या चर्चेतून निष्पन्न झालं असतं. तुम्ही मान्य केलं असतं, न मान्य केलं असतं, हा तुमचा मुद्दा होता. परंतु हिंदुत्वाची छत्रपतींच्या महाराष्ट्राच्या इतिहासातली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारामध्ये मी माझं कर्तव्य केलं. त्या कर्तव्याला माझ्या आई बहिणीवरून शिव्या देऊन मला मारून टाकीन, कापून टाकीन, बोट कापीन, माझ्यावरती सत्तर केस आहेत, चार वेळा तडीपार झालो, तुझा इतिहास आम्ही विचारला नाही. आम्हाला जो प्रसाद द्यायचा होता तो कायद्याच्या चौकटीत आज आम्ही दिला. ते जर तसं उत्तर द्यायचा प्रयत्न करतील तर तसं उत्तर आम्ही देखील देऊ शकतो, एवढं सांगतो.
म्हणजे भविष्यात शेवटचा प्रश्न, तर भविष्यात तुम्ही परत एकत्र येऊ शकता, हे विसरून जाऊ शकतं प्रकरण सगळं?
मी आज आपल्यासमोर उद्धव ठाकरेंचा आभार मानलं की त्यांनी माता भगिनींची माफी मागितली. मला कुठेच शरम वाटत नाही. उद्धव ठाकरेंचे माझे वैचारिक मतभेद असू शकतात, राजकीय मतभेद असू शकतात, पण मनभेद असू शकत नाही. उद्धव ठाकरेंच्या मागे ठाकरे लागलेलं नाव हे आमच्यासाठी आदराचं नाव आहे, परंतु ज्या पद्धतीमध्ये मातोश्रीला शिव्या देणं हे दुर्भाग्यकारक आहे. जी माझी आई असेल का उद्धवजींची आई असेल, उद्धवजींनी त्याच्यावर कारवाई करावी. त्यांनी उद्धवजींनी मला सांगावं की ते तुझी माफी मागतायत, तुझ्या तुला भेटायला मागतायत. मी मोठ्या मनाने त्यांना देवेंद्रजींची परवानगी, मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन भेटायला जाईल.
नक्कीच, धन्यवाद प्रसादजी. आपण ऐकलं prasad lad यांनी सांगितलं की जो काय सभागृहात प्रकार घडला तो नक्कीच महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला एक प्रकारे लांछन लावणारा होता. पण जर का भविष्यात या सगळ्या गोष्टी रा महाराष्ट्रातील राजकारणाची परंपरा जपण्यासाठी prasad lad आणि ambadas danve यांच्यात परत दिलजमाई होऊ शकते. उद्धव ठाकरेंचे या प्रसंगी त्यांनी आभार मानलेले आहेत. विधानसभेतल्या प्रत्येक घडामोडी आणि त्याच्या नंतरचे राजकीय अर्थ समजून घेण्यासाठी तुम्ही लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.